आदरणीय नितेश राणे हे या महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहेत आणि एक महाराष्ट्राच्या मोठ्या पदावर आहेत आणि त्यांनी या प्रकारचे भाष्य करणं अतिशय चुकीचं आहे. खारघरचा जो इज्तिमा झाला त्यातमध्ये मी सांगू इच्छितो की राणे साहेबांच्या पोरांना, नितेश राणे साहेबांना मी सांगू इच्छितो की साहेब, या खारघरच्या इज्तिमामध्ये कितीतरी हिंदू समाजाच्या लोकांनी इज्तिमाला येणाऱ्या लोकांना पाणी, चहा हे फ्री तिथं वाटप केलेला होता आणि आपण या इज्तिमावर जे भाष्य केले ते अतिशय चुकीचं आहे. आम्हाला हेच लक्षात येत नाही की तुम्ही महाराष्ट्रामध्ये काय घडवण्याच्या मागे लागलेले आहे. आज महाराष्ट्रामध्ये हिंदू मुस्लिम समाज एकत्र राहतोय, प्रेमाने राहतोय, परंतु तुमची रोज रोजची जी भाषणं आहेत ती टोटल एक समाजाच्या विरोधात येत आहेत. त्याचा आम्ही खंडन करतो, निषेध करतोय. आणि आपण एक महाराष्ट्राच्या मानाच्या पदावर आहेत तरी आपल्यास विनंती करतोय की साहेब, मानाच्या पदाचा तरी मान राखा आणि आपली जी भाषा आहे ती बदलून घ्या. ही चुकीची भाषा ही महाराष्ट्राला परवडणारी भाषा नाही आहे. महाराष्ट्राची जनता चाहे हिंदू असो मुसलमान असो याला कुठेही पडबल देणार नाही आणि तुमच्या मागे उभे राहणार नाही. तेव्हा आपण एक पदावर आहेत, महाराष्ट्राच्या एक उच्च पदावर आहेत, आपण मंत्री आहेत, तरी पण आम्ही तुम्हाला आदरने बोलतोय, आदरने बोलून तुम्हाला सांगतोय की तुम्ही तुमची भाषा बदलवा. तुम्ही या महाराष्ट्राला एक अशा एन्व्हायरमेंट उभे करायला मागता जिथे हिंदू मुस्लिम राईट्स होईल, नाहीतर काहीतरी वाईट घडेल या दिशेने तुम्ही महाराष्ट्राला न्यायला मागता काय? आदरणीय फडणवीस साहेब, हात जोडून कळकळीची विनंती की यावर नितेश राणे साहेबांना तुम्ही आवर घाला, कारण नितेश राणे जे भाषणं आहेत ते अतिशय चुकीचे आणि वेगळ्या दिशेने जाणारी भाषणं आहेत. तेव्हा तुम्ही त्याला सरकारमार्फत त्याला थांबवा. यांचा असं का पता आम्हाला हेच लक्षात येत नाही की हे का असं करतात, हे काय जातात. हे जर बाळ ठाकरे बनायला जात असतील, आदरणीय बाळ ठाकरे साहेब बनायला जात असतील तर ते कधीच होणार नाही. आणि समाजाला माहिती आहे की 10 वर्षापूर्वी तुम्ही काँग्रेसच्या संगती होते आहो आणि काँग्रेसच्या संगती राहून काय केलं ते पण लोकांना माहिती आहे. आणि आता बीजेपीत गेल्या म्हणजे तुमची भाषा बदलली, हे लोक सर्व महाराष्ट्र जाणते. तेव्हा माझी हात जोडून तुमच्याजवळ पण विनंती आहे की अशी भाषा वापरू नको. आणि आदरणीय फडणवीस साहेबांना पण विनंती करतोय की साहेब, तुम्ही यावर लक्ष घालून याला आवरा.